नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील अनधिकृत बांधकामांवर कारवाई. 36 जोते, 12 रूम व 6 गाळे जमीनदोस्त. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार व उपायुक्त अनधिकृत बांधकाम विभाग अवधूत तावडे यांच्या निर्देशानुसार आज दिनांक 16/8/2024 रोजी एक प्रभागाअंतर्गत गणेशवाडी व RK नगर टिटवाळा पूर्व या भागातील एकूण 36 जोते, 12 रूम व 6 दुकानाच्या गाळ्यांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई ही अ प्रभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप रोकडे, अनधिकृत विभागातील कामगार, ठेकेदाराचे 6 कामगार, 1 JCB व 5 पोलीस अंमलदार यांच्या साहाय्याने करण्यात आली. सदरील कारवाईमुळे अनधिकृत बांधकाम करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. अशीच कारवाई यापुढेही जिथे जिथे अनधिकृत बांधकाम सुरू असतील तिथे तिथे होतच राहतील, असे संदीप रोकडे यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.